हम्म.
हो हो
आता लक्षच कमी केलं
तुमच्याकडं तूरचं हे प्रमाण कमी आहे का?
हा.
आमच्याकडे बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठी तूर आहे.
हा.
तुम्ही जर आमच्यावर जर टाईट झालात ना तर ती खरेदी करून आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
हम्म.
हा, ते मॅडमचे बोलणं बरोबर आहे.
हो, काहीच अडचण नाही.
हां.
ते आम्ही तुम्हाला पूर्णपणे त्यासाठी हे करू शकतो.
तिथं बघा सर, चालू झाल्यापासून सगळं आम्ही चार्ट लावलं सर, काय काय केलं तुम्हाला सगळं दिसतं ते तुम्ही हे करा, तुमचा अहवाल घेऊन गेलो तर
हो हो नाही नाही, ते तर आहेच ना, ते तर घेऊया ना. आता ते तुमची मुलाखत घ्यायची छानपैकी चॅनल येईल सगळीकडं.
चॅनल हैदराबादच्या ट्रेनला गेलते मी परवा सेंद्रिय शेतीसाठी.
हो, टी व्हीवर
ट्रेनवर तर किती वेळा तर आलो सर.
हो
फॉरेनचे आले ते मॅडम, दोन दिवस राहिले त्यांना, दोन दिवसच राहायचं चान्स होतं तर त्यांनी चार दिवस राहिले मॅस्कोचे.
मॅस्को मॅस्कोचे
मारिया मॅडम तिथं हात धरले बघा,
हा, येस येस येस
फॉरेनचे दोनदा येऊन गेले ते व्हिजिटला.
असं ना, चालतंय चालतंय.
हा, उत्पादक ते थेट ग्राहक ते विक्री होते, शेतकऱ्याचे थेट ग्राहक भाजीपाला विकायचा.
हो, राईट राईट. माझी मुलाखत इथं केलाय का तुम्ही काही
नाही नाही, आपल्या गटातल्या लोकांचे.
हा, आम्ही गट कसं तयार केलो, कुणाचे भाजीपाला ना त्यांचंच गट, कुणाचे तूर आहे ना त्यांचंच गट, ह्या नमुन्याचा मी मिरच्या कुणाचे त्यांचंच एक गट.
गटात? आता आता काय केलं आहे का मॅडम, आमच्याकडं जवळजवळ एक हजार एकर तूर आहे ना तूर, आम्ही अं, जे शेतकरी जे आहेत आमच्याकडे ते त्यांना आम्ही फक्त तूरच उत्पादन करायचं काय, पण माझ्या स्वतःकडे ना मी सात एकर तूर स्वतःची केली आणि सगळ्यांना म्हणजे जवळजवळ एक हजार एकर आम्ही त्या आमच्या एरियात केली.
हम्म हम्म हा हा हम्म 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 हा हा बघा हा
आणि ती ती जर वैशिष्ट्य असेल ती पाच वर्ष मोडायचीच नाही, ती तूरच होती ती.
ते सर, हा ते सर ते
हा, ते ते म्हणजे त्या पद्धतीने असल्यामुळं
सर इथं बघा तुकाराम मुंडेने हे केलेलं शौचालयाचे
कुठं
काय तुमच्या भाग जायला नाही कामाला
पैसे, आम्ही शौचालयाचे
ए
सकाळी गेले.
त्यांचं
तुम्ही नका तुकाराम मुंडेच्या काळामध्ये तुम्ही आमचे हे राहणार. तुकाराम मुंडे आमचं इतके समोर सांगले तुम्हाला
हा
अरे अरे
काही गोष्टी नाही नाही आहे.
त्यांनी आम्हाला लई सपोर्ट केला सर, आम्हाला देव माणूस आहे त्यांनी.
हं? चालतंय. विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज सोलापूर अ, जिल्ह्यातील अ, बोर बोरामनी या गावामध्ये आलो.
बोरा
या ठिकाणी अनिता अ, म्हाळुंगे,
योगेश योगेश माळगे.
अनिता योगेश माळगे यांनी एक प्रोजेक्ट राबवलेला आहे आणि त्या प्रोजेक्टचे आपण या या ठिकाणी माहिती घेणार आहोत.
माळगे.
अ, काय ताई, अ, आपलं नाव काय?
मी सुरेखा रेशम उडगे या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे.
बर
यशस्विनी ॲग्रो कंपनी हे देशातली पहिली महिला कंपनी आहे. आमच्या कंपनीला तर चोवीसशे शेअर सभासद झाले.
बर
दोन हजार चौदामध्ये स्थापना केलेली कंपनी आहे.
बर. तर या ठिकाणी अ, कशा पद्धतीने आपण अ, जी अ, उत्पादन आहे किंवा कशा पद्धतीने कुठलं कुठले काम आपण या कंपनीच्या मार्फत करतो?
आम्ही आता कंपनीच्या मार्फत सर आम्ही आता स्मार्ट प्रोजेक्ट आम्हाला हे मंजूर झाले. पहिला सर आम्ही गट तयार केलो.
छोटे गट करून आम्ही असं कंपनी तयार केलो आणि गट करून आम्ही सगळं माल घेऊन क्लिनिंग ग्रेडिंग मशीन आणून आम्ही सगळं त्यांना क्लीन करून देतो सर.
बरं.
हं.
आणखी अ, समाज उपयोगी जी आहे ते की तुमचं अ, पंतप्रधानांनी लाईव्ह म्हणजे अ, भाषण केलेलं आहे, त्यांनी बोललेले आहेत ते पण.
हं.
आणि या ठिकाणी आणखी दुसरे प्रोजेक्ट गावासाठी अ, कुठले कुठले तुम्ही राबवले?
आता सर प्रोजेक्ट बघा सर, आता हे तर आम्हाला स्मार्ट झालं सर.
हं,
आता महिलांसाठी खूप चांगलं झालं सर. आणि एवढं जल शिवारचं काम केलं सर, स्वच्छ भारताचं काम केलं, इंडियन गॅस त्याची वाटप केलं मोदीचे.
हं.
अजून शेत ग्राहक ते शेतकरी थेट भाजीपाला विक्री ह्याचं पण आम्ही सगळं कामं राबवलं सर.
बरं.
हं.
ते जलयुक्त शिवारामध्ये कुठले कुठले कामं तुम्ही राबवले नेमकं?
जल शहरमध्ये सर आम्ही ते पाणी सगळं ग- म हे करायचं, गाळं पाणी पाणी जिरवायचं आणि शेतकऱ्यांना मातीत पण उपयोग आली ना सर आम्हाला.
पाणी बरं.
हां, शेतकऱ्यांना माती उपयोग, पाणी आता किती दिवसापासून आता पाणी एक दिवस सुद्धा वाटत नाही सर.
हं.
ते पाण्याचा फायदा, मातीचा फायदा झाला सर.
बरं.
हं.
तर या ठिकाणी बरेच म्हणजे तुमच्याकडे सेंद्रिय शेती शेतीसाठी हे अं, नेमकं किती लोकांचा तुमच्याकडे सहभाग आहे?
हं. आता सर आमच्याकडे सात गावं मिळून आम्ही हे गट तयार केलं सर. प्रत्येक गावात एक एक बॉडीवर सगळे आमचे डायरेक्टर आहेत तिथं आणि त्या प्रत्येक गावामध्ये एक एक बॉडीवर आहेत म्हणून त्या सगळ्या गावामध्ये पाच सहा पाच सहा आम्ही गट असं तयार केलं सर सेंद्रियचे. आता प्रत्येक नाही म्हणते ना नऊशे शेतकरी सेंद्रिय गटामध्ये आम्ही घेतलो सर.
बरं, हे जे प्रोजेक्ट आहे कधी सुरू केलेलं आहे तुम्ही?
हे प्रोजेक्ट सर कंपनी तर आम्ही दोन हजार चौदापासून क्लीन क्लिनिंग ग्रेडिंग मशीन आहे आणि आत्ता सर परवा सर स्मार्टमध्ये आम्हाला मंजुरी झालं सर हे.
बरं.
आणि तिकडं मागं बांधकाम सुरू आहे सर.
तुम्हाला या म्हणजे पंतप्रधान कुठला पुरस्कार काय म्हणजे भेटलेला होता?
भेटले सर पुरस्कार आता
बरं.
मॅडम जी ट्वेंटीमध्ये जी ट्वेंटी मॅडमला.
भरपूर जी ट्वेंटीमध्ये पुरस्कार मिळाले, शेतकरी कृषीमध्ये मिळाले सर.
बरं.
अजून पुण्यामध्ये काही भरपूर पुरस्कार मिळाले सर.
आणखी पुढील प्रयोजन आपलं नेमकं एक अं, काय आहे? पुढील उद्दिष्ट काय आहे की कशा पद्धतीने आपण राबवणार आहात कामं?
सर महिला तर महिलांना एक तर कामाचं गरज आहे सर, महिलांना काम मिळावं म्हणून ह्याच्यासाठी महिलांना सगळं सक्षम करण्यासाठी त्याच्यासाठी मी सगळं करणार महिलांसाठी.
बरं. या ठिकाणी खरोखरच आता अं, सुरेखा मॅडमनी सांगितलेलं आहे की एक महिला सक्षमीकरण करण्यासाठी आमच्या अं, अनिताताई मा- माळगे यांचा पुढाकार आहे आणि सोलापूर जिल्हाच नव्हे तर म- भारत देशामध्ये त्यांनी एक त्यांचं अं, बोरामनी या गावाचं नाव लौकिक केलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, सोलापूर, बोरामनी.